चंदगड तालुक्यात वादळी पावसामुळे अनेक ठिकाणी लोकांना नुकसानीला सामोरे जावे लागले आहे. या अवकाळी वादळी पावसाने मांडेदुर्गमध्ये लाखोचे नुकसान केले आहे. श्रीमती पूजा परसू शहापूरकर या मजुरी करून आपल्या मुलांचे पालनपोषण करणाऱ्या महिलेचा संसार उघड्यावर पडला. तिच्या घरावर दुसरे छप्पर पडून सर्व घराचे व घरातील सर्व संसारोपयोगी साहित्याचे नुकसान झाले. विठ्ठल सोमान्ना शहापूरकर यांचेही पत्रे उडून नुकसान झाले आहे. तर भरमान्ना नारायण डसके यांच्या घरावर झाड पडून लाखोचे नुकसान झाले आहे. श्री हनुमान विद्यालय मांडेदुर्ग या हायस्कूलचे 3 वर्गांचे पत्रे उडून 3 ते 4 लाखांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे एकंदरीत मांडेदुर्गमध्ये मोठा फटका येथील लोकांना बसला आहे. तरी तात्काळ यावर त्वरित पंचनामे होऊन नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. तर शासन यावर काय मार्ग काढत मदत जाहीर करणार व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना कसा दिलासा देणार हे पाहावं लागेल. Maharashtra Maza 24हून अमोल कांबळे, चंदगड.